हे आहे हिंदळे येथील स्वयंभू श्रीदेव काशी विश्वेश्वर देवस्थान.
हे देवस्थान म्हणजे काशी विश्वेश्वर हे खूप प्राचीन आहे, म्हणजे जवळजवळ पांडवकालीन आहे. पांडवकालीन असून इथे भक्तगण भरपूर येतात. हे नवसाला पावणारा असं हे मंदिर आहे.
नमस्कार मंडळी, मी दर्शन आणि तुम्ही बघताय तुमच्या हक्काचं चॅनल travellerdarsh. गावातील चिंचोळ्या पायवाटेवरून प्रवास करत करत आज आपण जात आहोत हिंदळे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथील जागृत असणाऱ्या श्री देव काशी विश्वेश्वराच्या चरणी. हा बाहेरील विहंगम परिसर पाहून हे देवस्थान किती प्राचीन असावं याचा एक साधारण अंदाज आपण नक्कीच बांधू शकतो, नाही का? आजूबाजूला असणारी गर्द झाडी आणि त्यात असणारं हे सुंदर असं काशी विश्वेश्वर देवालय मन अगदी तृप्त करून टाकतं. मंदिराच्या प्रांगणात तसेच मंदिरात असणाऱ्या सर्वच गोष्टी खूप खास वाटत आहेत. असं म्हणतात की येथील घंटासुद्धा अतिशय प्राचीन आहेत. मंदिरातील प्राचीन बांधकाम आणि सभामंडपातील लाकडावरील सुबकता सहज सुंदर अनुभूती देतात. आमच्या कोकणातील माणसं आपल्या ह्या कलाकृती अगदी आनंदाने जतन करतात याचे खूप अप्रूप मला नेहमीच वाटतं. सभामंडपातून पुढे जात सहजच आत डोकावून पाहताना शिवपिंडी नजरेस पडली. नेहमीप्रमाणेच हात नमस्कारासाठी जोडले गेले. देव काशी विश्वेश्वर नावाची पाटी वाचून क्षणभर प्रत्यक्ष काशीला असल्याचाच भास झाला. तुम्हाला सुद्धा हा अनुभव नक्की येईल. श्री गणेश आणि श्री नंदी महाराज यांच्या सुबक मूर्त्या खास लक्ष वेधून घेतात, कारण बऱ्याच शिवालयामध्ये काळ्या पाषाणात नंदी महाराज स्थानापन्न झालेले दिसतात. इथे मात्र अतिशय मोहक रंगकामाने मूर्ती अधिकच आकर्षक वाटते.
आम्ही आज तेवढे लवकर आहे.
देव काशी विश्वेश्वराची शिवपिंडी फुलांची आरास केल्यामुळे अतिशय देखणी दिसत होती. शिवप्रभूंच्या मंदिरामध्ये मला नेहमीच आनंद वाटतोच. आजही शिवप्रभूंचे एक सुंदर मंदिर पाहता आलंय, याचा खूप आनंद वाटतोय. श्री अभ्यंकर हे या मंदिराचे सर्व व्यवस्थापन बघतात. त्यांच्याकडून या मंदिरासंदर्भात अधिकची माहिती जाणून घेतली.
ह्या देवळात जी घंटा आहे ही पोर्तुगीज काळातली चिन्ह त्याच्यावर आहे. बरेचसे संशोधक पुण्याहून येऊन ती बघून गेले, त्याचे फोटोग्राफ करून गेले.
हीच ती घंटा जी पुराण काळातील साक्ष म्हणून आजही मंदिरामध्ये जतन करून ठेवली आहे, याचा खूप आनंद वाटला.
आणि बाहेर च्या दीपमाळा आहे. त्रिपुरी पौर्णिमेला उत्सव होतो, तुळशी विवाह होतो इथे. असे धार्मिक कार्यक्रम आम्ही अभ्यंकर कुटुंबीय करतच असतो. इकडे मंदिराचं बांधकाम आहे हे पांडवकालीन असून दगडी बांधकाम आहे. त्याला चुना आणि गुळ ह्या याच्यात ते दगडी बांधकाम केलेलं आहे. आता आम्ही जीर्णोद्धार म्हणून करून त्याला प्लास्टर केलंय. हे जे मंडप दिसतोय बाहेरचा, हा मंडपही त्या काळातला असून हे लाकडी आहे आणि लाकडीच आम्ही ठेवणार आहोत. लाकडी आणि वरती विटा आहेत, म्हणजे कौलं आहेत, ही तशीच ठेवून आम्ही हा उत्सव असं म्हणजे हे देवस्थानाचं जे पूर्वीचं जे हे आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, प्राचीन जी अवस्था आहे ती तशीच ठेवून आम्ही ते जपण्याचा, संस्कृती जपण्याचा वारसा आम्ही हाती घेतलेला आहे.
मंदिर परिसरातील दीपमाळा आणि तुळशी वृंदावन मंदिराच्या सौंदर्यात अजूनच भर घालताना आपल्याला दिसतात. मंदिराच्या समोरच असणारी ही निळ्याशार पाण्याची विहीरसुद्धा आपल्या आनंदात नक्कीच भर घालते. पावसाळ्याच्या दिवसात या मंदिराचे सौंदर्य अजूनच बहरतं. त्यामुळे तुम्हाला शक्य असल्यास पावसाळ्यात श्रावण सोमवारी या मंदिराला भेट देण्याची योजना बनवा आणि तुमच्या आनंदात खूप जास्तीची भर घाला. पुन्हा गाभाऱ्यात येऊन सर्व देवांचं दर्शन घेण्याचा मोह मला अजिबात आवरता आलाच नाही.
सर्व देवतांना आणि श्री भोलेनाथ काशी विश्वेश्वर यांना मनोभावे नमस्कार करून माघारी निघालो. या कोकणस्थित भोलेनाथ काशी विश्वेश्वरांना भेट द्यायला आपण नक्की याल याची खात्री आहे. आपण पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
हे काशी विश्वेश्वर मंदिर हे अगदी गर्द वनराईत असून इथे आलेल्या भक्तजनांनी किंवा पर्यटकांनी इथलं पावित्र्य राखणं हेच आमचं आव्हान असून अगदी मिठबाव ब्रिजपासून अवघ्या 5व्या मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे.
या मंदिराकडे यायचे झाल्यास तुम्ही देवगड मार्गे येऊ शकता. देवगड या मार्गे येताना पुढे कुणकेश्वर मिठबाव मार्ग लागतो. मिठबावला आल्यावर तसंच पुढे आचरा मालवण मार्गावर हिंदळे हे सुपरिचित गाव लागते. तेथेच हे मंदिर स्थित आहे. हिंदळे गावातून 10 मिनिटाच्या पायवाटेच्या प्रवासाने या मंदिरापर्यंत आपणास पोचता येऊ शकते. आपण या कोकणच्या काशी विश्वेश्वराला एकदा भेट द्यायलाच हवी. भोलेनाथांच्या या सुखद वास्तूची भेट घेऊन सुखद अनुभव घ्यायला काय हरकत आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त भोलेनाथ भक्तांपर्यंत पोचवायला मात्र नक्की विसरू नका. नमस्कार.